तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
महेंद्र वानखडे यांचा आरोप, तहसीलदार शितल सोलाट व कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाईची मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील 22 ऑगस्ट 2023 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. घरं, शेत जमिनी आणि जनावरं यावर गंभीर परिणाम झाला. या प्रकरणी महेंद्र वानखडे यांनी तत्कालीन तहसीलदार शितल सोळा आणि संबंधित कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. तक्रारीनंतर कारवाईचा इशारा. महेंद्र वानखडे यांनी जळगाव जामोद तालुक्यातील घरांचे, शेतांची व जनावरांची झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यात घोटाळा केल्याचा आरोप केला आहे. वानखडे यांच्या म्हणण्यानुसार पंचनाम्याच्या यादीत अनेक लाभार्थ्यांची नावे समाविष्ट करण्यात आली आहेत, ज्यांना प्रत्यक्षात नुकसान झाले नाही. तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या प्रक्रियेत अनियमितता केल्याचा दावा त्यांनी केला आहे. तक्रारीत वानखडे यांनी स्पष्ट केले आहे की तत्कालीन तहसीलदार शितल सोलाट आणि कर्मचारी यांच्यासमवेत अनेक लोकांनी या गैरप्रकारात सहभाग घेतला आहे. त्यांच्या आरोपानुसार संबंधित अधिकारी आणि कर्मचारी या प्रक्रियेत सामील होऊन गैरवर्तन करत होते. महसूल विभागाचे शासन निर्णय आणि तहसीलदारांची जबाबदारी. महाराष्ट्र शासनाने 26 जानेवारी 2023 रोजी निर्णय घेतला होता, ज्यामध्ये तहसीलदारांना लाभार्थ्यांच्या यादीची तयारी, त्रुटी सुधारणा आणि चुकीच्या माहितीची दुरुस्ती करण्याचे अधिकार दिले होते. यावर वानखडे यांचा आरोप आहे की या अधिकारांचा वापर योग्य पद्धतीने करण्यात आलेला नाही. अधिकार असतानाही यादीतील चुकीच्या नावांचा समावेश करणे आणि नंतर त्यावर कारवाई करणे हे शासन निर्णयाच्या विरोधात आहे, असं वानखडे यांनी नमूद केले आहे. पोलीस तक्रारीनंतर तपासाची सुरुवात. महेंद्र वानखडे यांच्या आरोपानंतर शीतल सोलाट यांनी 2024 मध्ये जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये काही कर्मचाऱ्यांच्या नावांची आर्थिक वाढ झाल्याबद्दल तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला आहे, ज्यामध्ये संबंधित कर्मचाऱ्यांची चौकशी केली जात आहे. नुकसानीच्या भरपाईसाठी लाभार्थ्यांना योग्य निर्णयाची आवश्यकता. महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार जर लाभार्थ्यांशी संबंधित माहिती चुकीची आढळली तर त्याबाबत दुरुस्ती केली जाऊ शकते. वानखडे यांच्या म्हणण्यानुसार या प्रक्रियेत सुधारणा करणे आणि लाभार्थ्यांना योग्य नुकसान भरपाई मिळवून देणे आवश्यक आहे. शासन निर्णयानुसार तहसीलदारांना अशा प्रकारच्या प्रक्रिया तपासण्याचा अधिकार आहे. पण वानखडे यांच्या आरोपांनुसार या प्रक्रियेत अनेक त्रुटी आहेत आणि तेथील कर्मचारी यांनी त्यांचा फायदा घेतला.
महेंद्र वानखडे यांनी केलेल्या तक्रारीनुसार जळगाव जामोद तालुक्यातील दुर्घटनांमध्ये प्रशासनाने योग्य निर्णय घेतले नाहीत. अशा प्रकारच्या घटनांवर तपासणी आणि कारवाई आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात अशा गैरवर्तनांना आळा बसवता येईल. प्रशासनाने सखोल तपास करून दोषी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी वानखडे यांनी केली आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.